हळदी कुंकू समारंभाला सॅनिटरी नॅपकिन वाटप कार्यक्रमाबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या मालवण पळसंब येथील शिवसेना पदाधिकाऱ्याचा आम्ही निषेध करीत आहोत. तसेच त्यांनी येत्या चोवीस तासात आपल्या वक्तव्याबाबत माफी न मागितल्यास त्याच्या गळ्यात सॅनिटरी नॅपकिनची माळ घालणार आहोत. तसेच त्याच्या तोंडाला काळे फासण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रणिता पाताडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये इशारा दिला आहे. पाहुयात काय म्हणाले प्रणिता पाताडे.
मालवण तालुक्यातील पळसंब या गावात महिलांसाठी जी ग्रामसभा होती त्या ग्रामसभेसंदर्भात तेथील तंटामुक्ती अध्यक्ष सुरेश पुजारे आणि शिवसेनेचे शाखा अध्यक्ष पिंट्या सावंत यांनी जो एक व्हिडिओ व्हायरल केलाय त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. उत्कर्षाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतींना सॅनिटरी नॅपकिनचं वाटप केलं जातं. त्या संदर्भात त्यांनी एक वक्तव्य केलंय की सव्वीस जानेवारीला महिलांचं हळदी कुंकू आहे आणि या हळदी कुंकूला लंगोट वाटप करण्यात येणार आहे, तर या लंगोट वाटपाच्या कार्यक्रमाला सगळ्या महिलांनी दुपारी तीन वाजता उपस्थित राहावं. महिलांच्या बाबतीत अतिशय मानहानीकारक असं असं हे वक्तव्य आहे. खरं तर सॅनिटरी नॅपकिनचा प्रचार आणि प्रसार करण्याचा शासनाचा मुख्य उद्देश आहे आणि या कार्यक्रमाचा आम्ही सर्व महिला भगिनी या ठिकाणी सगळेजण कौतुक करतोय, कारण समाजामध्ये या सॅनिटरी नॅपकिनचा प्रचार आणि प्रसार होण्याची गरज आहे, कारण महिलांच्या आरोग्यासंदर्भातला हा विषय आहे. अजूनही ग्रामीण भागामध्ये या गोष्टीचा प्रचार तितकासा झालेला नाहीये आणि असं करत असताना देखील ज्या शिवाजी महाराजांनी महिलांना माते समान बोललं, ज्या जिजाऊने आम्हाला लढण्याचा या ठिकाणी समाजात वावरण्याचा हक्क मिळवून दिला, त्यांच्याच नावावरती जी संघटना आज मतं मिळवते त्या संघटनेचे जबाबदार पदाधिकारी अशा प्रकारचं जर वक्तव्य करत असतील आणि आज जवळजवळ चार पाच दिवस उलटून गेलेले असले तरीही त्या ठिकाणी त्यांच्यावरती कसल्याही प्रकारची त्या प्र- पक्षातले पदाधिकारी कारवाई करताना दिसत नसतील तर या अशा प्रवृत्तीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी यांना चोवीस तासाची या ठिकाणी मुदत देते. या चोवीस तासात समाजातल्या सर्व महिला भगिनींची या ठिकाणी त्यांनी माफी मागायची आहे. जर महिला भगिनींची त्यांनी माफी मागितली नाही तर पळसंब या गावात आम्ही सर्व महिला भगिनी जाणार आहोत आणि त्या ठिकाणी सॅनिटरी नॅपकिनची माळ तयार करून त्या दोघांच्याही गळ्यात घालणार आहोत आणि त्या दोघांच्याही चेहऱ्याला आम्ही काळं फासणार आहोत. खरं तर पालकमंत्री आणि त्या ठिकाणचे आमदार हे देखील दोघेही शिवसेनेचेच आहेत आणि शिवसेनेचेच पदाधिकारी अशा प्रकारचं वक्तव्य करतायत आणि ते सगळेजण त्यांना पाठीशी घालतायत, असाच काहीसा हा प्रकार दिसतोय. त्यांनी तरी किमान पुढे येऊन या गोष्टीचा निषेध करायला हवा होता. त्याचप्रमाणे दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे की ती ग्रामपंचायत स्वाभिमानची आहे आणि म्हणून जर ते पदाधिकारी अशा प्रकारचा उल्लेख करत असतील तर शिवसेनेच्या महिलांना सॅनिटरी नॅपकिनची गरज भासत नाहीये का? हे कुठेतरी थांबायला हवं. त्या महिलांनी देखील पुढे येऊन या सगळ्या प्रवृत्तींचा निषेध करायला हवा होता, तो देखील केलेला गेलेला नाहीये. त्यामुळे या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्व महिला भगिनी आम्ही तीव्रपणे या घटनेचा निषेध करतोय आणि या प्रकारची हे जे काही घटना घडलेली आहे त्या संदर्भात लवकरात लवकर चौकशी होऊन आम्हा महिला भगिनींना लवकरात लवकर न्याय द्यावा अशी आम्ही सगळ्यांनी विनंती करतोय.
शिवसेना जिल्हा महिला आघाडीला काय आवाहन कराल?
शिवसेना महिला जिल्हा आघाडींना मी आपल्या माध्यमातून प्रश्न विचारू इच्छिते ना, ज्या ज्यावेळी आम्ही काहीतरी आंदोलन करतो त्या त्यावेळी ते आमच्यावरती तुटून पडतात, आम्ही राजकारण करतो असं म्हणतात. हा तर राजकारणाचा विषय नाहीये, हा समाज आमच्या स्त्रियांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, मान सन्मानाचा हा प्रश्न आहे. मग आज त्या का बोलत नाहीयेत? त्यांना या सॅनिटरी नॅपकिनची गरज लागत नाहीये का? सॅनिटरी नॅपकिनचा लंगोट असा उल्लेख केला जातोय तरी त्या का बोलत नाहीये? खरं तर सॅनिटरी नॅपकिन जी स्त्री वापरते ती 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 स्त्री ही स्त्री आहे हे सिद्ध होतं. मग या स्त्रिया नाही आहेत काय? अशाही प्रकारचा माझा त्यांना प्रश्न आहे.